आज पुन्हा एकदा बोईसर तारापूर एम I D सीत कारखान्याला आग लागल्याची घटना समोर आली. तारापूर एम I D सीतील प्लॉट नंबर के सिक्समधील यू के ॲरोमॅटिक कारखान्याला ही आग लागली होती. मात्र महत्त्वाचं म्हणजे आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. तर या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्रशासनाची माहिती आहे. पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक वसाहतीतील यू के ॲरोमॅटिक कंपनीत आज सकाळी सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास ही आग अचानक लागली. तर अ, अ, स्क्रॅप कटिंग दरम्यान केमिकलमध्ये स्पार्क झाल्याने ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर या आगीने काही क्षणातच मात्र अ, रौद्ररूप धारण केले होते. तर आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले होते आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवल्याची अ, माहिती आता समोर येत आहे. मात्र या घटनेत आतापर्यंत कोणतीही जीवितहानी किंवा मोठ्या नुकसानीची अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. मात्र विशेष म्हणजे पाच महिन्यांपूर्वीही याच कंपनीत आग लागली होती. त्यामुळे कंपनीतील सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर आगीचेही नेमकं कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये. पोलीस व प्रशासन याबाबत चौकशी करत आहे. मात्र नियमांचं उल्लंघन आढळल्यास संबंधितावर संबंधितांवर कारवाई होण्याची शक्यता आहे.